शुभविवाह या मालिकेच्या नऊ ऑगस्टच्या भागामध्ये आजी आता इकडे देवासमोर दिवा लावत असते, पण देवासमोर दिवा लावत असताना मॅच बॉक्समधून आता काही लाईट लागतच नसते आणि तो दिवा पेटतच नसतो. आजी खूप अस्वस्थ होते. मॅच बॉक्स खराब असतो आणि त्यामुळे दिवा लागता लागत नसतो. मानसी येते, आजी म्हणते बघ ना मानसी, अगं दिवा लागतच नाहीये. यावर ती मानसी म्हणते आई तो आजी तो मॅच बॉक्स खराब असेल, तुम्ही बसा बरं इथे. आजीचं मन खूप अस्वस्थ असतं. भूमी अजून का नाही आली असा विचार करत तिकडे काय घडलं असेल याचाच आजी विचार करत असताना भूमी तिकडे येते. भूमी आल्यावरती रागिणी चिडण्याचं नाटक करते आणि काय ग भूमी, मी किती फोन करण्याचा प्रयत्न केला, तुला केला, अभिजितला केला, आकाशला केला, यांना केला, कुणीही माझा फोन उचलत नाहीये, काय झालंय तिकडे मला तुम्ही काही सांगत नाही, नक्की काय घडलंय असं म्हटल्यावरती भूमी आता सांगायला लागते, खरं तर सगळा प्रकार विचित्र घडलाय. आकाशवरती कुणीतरी या सगळ्यामध्ये आरोप केलाय आणि आकाशला अडकवण्याचा प्रयत्न केलाय. मग भूमी कशा प्रकारे आकाशला इन्कम टॅक्स ऑफिसर घेऊन गेलेत हे सगळं सगळं सांगते आणि आकाशला याच्यामध्ये अडकवून पोलीस स्टेशनला नेलंय हे सुद्धा सांगते. सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आजी म्हणते तरी मला भीती वाटतच होती, मला भीती वाटत होती की या सगळ्यामध्ये काहीतरी अघटित घडणार, काय घडलंय हे सगळं असं म्हणत आजी हतबल होते. रागिणी म्हणते नाही नाही, आकाश असं काही करणं शक्य नाहीये आणि तरी मी त्या इन्कम टॅक्स ऑफिसरला कॉल करत होते पण कॉल लागलाच नाही असं म्हणत रागिणी स्वतःच हसायला लागते. तोपर्यंत पौर्णिमाला रागिणी चावी देते, इशारा करते. मग पौर्णिमा म्हणते अरे बापरे, पण हे इतकं सगळं घडलं म्हणजे आकाश भाऊजींनी काहीतरी केलं असेलच की, काहीतरी केल्याशिवाय इतकं सगळं घडेलच कसं? मला नाही वाटत की आकाश भाऊजी निर्दोष आहेत, आकाश भाऊजींनी काहीतरी केलंय असं म्हटल्यावर ती आता चिडलेली रागिणी म्हणते गप्पा बस पौर्णिमा. मग आता इकडे भूमी पण चिडते, पौर्णिमा काय बोलतेस तुला कळतंय का असं म्हणत आता इकडे पौर्णिमाचं तोंड बंद करते. रागिणी म्हणते पौर्णिमा खरंच म्हणजे तुला कुठे काय बोलावं काहीच कळत नाहीये, तुझं तोंड बंद ठेवशील? यावरती पौर्णिमा म्हणते मी का तोंड बंद ठेवू? आता रागिणी तिला पुढचा इशारा करते आणि विचार करते या पौर्णिमाला बरोबर चावी दिलेली आहे, आता हिने पुढचं वाक्य बोलावं म्हणजे माझं काम सोपं होईल. तोपर्यंत पौर्णिमा म्हणते अरे बाप रे, म्हणजे आकाश भाऊजींचं नाव इतकं बदनाम झालं म्हणजे महाजन गारमेंटचं नाव बदनाम, आता बदल बदनाम होणार. आता जर का आकाश भाऊजीच या सगळ्यामध्ये मालक राहिले तर मात्र महाजन गारमेंट हे रसातळाला येणार. मला वाटतंय महाजन गारमेंट हे आई आणि आता इकडे अभिजित यांच्या नावे करायला पाहिजे तर आणि तरच सगळे क्लायंट आपल्याला परत मिळतील. आता आजीला जरी हे वागणं पटलं नसलं, बोलत नसली आजी काही, तरी तिला पौर्णिमाचा खूप खूप राग आलेला असतो. आणि त्यावरती आता मात्र इकडे रागिणी म्हणते भूमी दोन दिवस आकाशला पोलीस स्टेशनला ठेवतील आणि नंतर त्याला जेलमध्ये टाकतील, या दोन दिवसामध्ये आपल्याला जामीन मिळाला तरच ठीक, नाही तर खूप कठीण आहे.
यावरती भूमी म्हणते, हो आत्या, हे सगळं असंच घडणार आहे, पण मी आकाशला पोलीस स्टेशनमधून जेलमध्ये जाऊच देणार नाहीये, ही जबाबदारी माझी आहे. आणि त्यामुळे पौर्णिमा बोलते तसं काहीही होणार नाहीये, आकाशची कोणतीही बदनामी होणार नाही, आकाशने काहीच केलेलं नाहीये तर आकाशला शिक्षा का होईल? यावरती रागिणी म्हणते, पण तू काय करणार आहेस, आकाशला जामीन मिळणार का? यावरती आता इकडे भूमी म्हणते, हो, मी माझ्या आकाशला निर्दोष सिद्ध करेन, आकाशने काहीही नाही केले हे मी सिद्ध करेन. रागिणी विचार करते, तू बस सिद्ध करत, कसं सिद्ध करशील ते मी पण बघते. आणि मग आता इकडे भूमी सांगते, आत्या तुम्ही काळजी करू नका, आजी तुम्ही पण काळजी करू नका, मी आहे, मी खंबीरपणे आकाशला सोडवून आणेन. आणि मग ती आई योगेश्वरीकडे येते, आई योगेश्वरीच्या इथला भंडारा उचलते, भंडारा उचलून ती आई योगेश्वरीची शपथ घेते, येत्या दोन दिवसामध्ये मी पोलीस जेलमध्ये आकाशला जाऊ देणार नाही, त्याला त्याच्या आधीच जामीन मिळवेल, मी माझ्या कुंकवाला निर्दोष सिद्ध करून इकडे आणेन, कोणत्याही प्रकारची त्याची बदनामी मी होऊ देणार नाही, असं म्हणत भूमीने फायनली आता खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. आणि आता रागिणी विचार करते, कर कर भूमी, तुला जे काही करायचं ते कर, पण या सगळ्यामध्ये तुझा नवरा तिकडेच राहणार आणि तुझा नवरा काही सुटून परत येणार नाही, असं म्हणत ती आता इकडे आपलं पुढचं कारस्थान करण्यासाठी आता भानुशालींना भेटायला येते. तोपर्यंत आता भूमी पुढची काहीतरी कार्यवाही करायला पाहिजे म्हणून आता जेलमध्ये जायला निघते. त्याआधी ती आता पुन्हा एकदा ऑफिसला येऊन काही क्लू मिळतोय का हे पाहायला लागते. तोपर्यंत रागिणी इकडे आता भानुशालींना भेटते, भानुशालींना भेटून घडलेला प्रकार सांगते आणि सांगते, भूमीने शपथ घेतली हा, तिला भूमीला हलक्यात घेऊ नका, तिने शपथ घेतली की काहीही झालं तरी ती आकाशला सोडवणार म्हणजे सोडवणारच. यावरती भानुशाली म्हणतात, तिने कसली पण शपथ घेऊ देव, तिने शपथ घेतली म्हणून काही गोष्टी बदलणार नाहीयेत. कसं आहे ना, काहीही शपथ घेतली तरी तिच्याकडे पुरावा कोणता आहे, तुम्ही कशाला घाबरताय? मी न साक्षी पुरावे हे सगळं इतकं दडवून ठेवलंय ना की त्या भूमीला काहीही मिळणार नाहीये, तुम्ही इतकं टेन्शन का घेताय? रागिणी म्हणते, टेन्शन घेण्यासारखंच आहे, कारण तुम्हाला वाटत असलं तरी ती भूमी इतकी साधी सोपी सरळ नाहीये, ती भूमी वाकड्यात शिरून काहीही करू शकते, अनप्रेडिक्टेबल आहे ती, या सगळ्यामध्ये ती कसंही सत्य शोधून आणू शकते. भानुशाली म्हणतात, काळजीच करू नका, सत्य शोधता येणार नाही. पण इकडे भूमीचा हट्टच असतो. मग भूमी आता इकडे ऑफिसला आल्यावरती ज्या भिंतीमधून पैसे निघाले ती भिंत आता बघते आणि ती राजाकांना म्हणते, राजाका ही भिंत आधीपासून इकडे रिकन्स्ट्रक्ट केलेली आहे का? यावरती राजाका म्हणतात, मला तर काहीच कळत नाही, पण आपण ना बांधकाम एक्सपर्टला बोलवूया, बांधकाम एक्सपर्टला बोलवल्यावरती आपल्याला सगळा प्रकार लक्षात येईल की नक्की काय घडलंय ते, असं म्हणत आता मात्र भूमी सांगते, पण मला एक काम सांगा, इथे आपल्या इकडे येऊन ही भिंत कन्स्ट्रक्ट करण्यासाठी आपल्या ऑफिसमध्ये यायला पाहिजे, त्यासाठी आपला सिक्युरिटी गार्ड तिकडे असेल, मग सिक्युरिटी गार्ड असताना आपल्या ऑफिसमध्ये कसं कोण येईल? असं म्हटल्यावरती आता मात्र राजा का म्हणतात, भूमी मला तुझं म्हणणं पटलंय, आपण एक काम करूया, आपण सिक्युरिटी गार्डला विचारूया, असं म्हणत आता दोघं जण सिक्युरिटी गार्डकडे येतात. सिक्युरिटी गार्डला आता राजा का म्हणतात, काय रे म्हणजे ह्या रात्रीमध्ये कोणीतरी इकडे येतंय आणि कोणीतरी इकडे येऊन हे सगळं करतंय, तुला माहीत पण नाही. यावर तो सिक्युरिटी गार्ड म्हणतो, सर मला कसं माहिती असणार, मी ना कालच जॉईन झालोय, म्हणजे मला ना काल अपॉइंटमेंट दिली, आज मी इकडे यायला लागलोय, मला कसं कळणार? यावरती भूमी म्हणते, मग जुने आपले होते ते कुठे गेले इथले वॉचमन? त्यावरती आता मात्र राजा काका म्हणतात, जुन्या वॉचमनला आपण कॉल करूया आणि त्याला विचारूया की दोन दिवसात काय झालं ते. असं म्हणत मग राजा काका जुन्या वॉचमनला कॉल करतात. इकडे अभिजित ऍक्टिंग करतो आणि तो म्हणतो नाही नाही त्याला कॉल काही लागत नाही आणि तो मनातल्या मनात विचार करतो कसा कॉल लागेल, त्याचा पुरता बंदोबस्त मी करून टाकलाय, त्याला कॉल तर लागणारच नाही. असं म्हणत अभिजित आता स्वतःशीच फुशारक्या मारत असतो. तोपर्यंत आता मात्र इकडे भूमी सांगते, राजा काका Cctv फुटेज म्हणजे जर का कुणी इकडे आलं असेल तर Cctv फुटेज तर असेल ना? राजा काका म्हणतात हो, आणि ज्या जो आलेला ना बिल्डर त्याने त्याची तपासणी केली आणि त्याचं असं म्हणणं हे जी पुढची वॉल आहे ना, जी हे सगळं लपवण्यासाठी वापरले, ती वॉल त्या दोन रात्रीमध्ये बांधलेली आहे. भूमी सांगते, मग दोन रात्रींचं जर का आपण Cctv फुटेज पाहिलं तर आपल्याला सगळं समजेल. तितक्यात अभिजित म्हणतो, बाबा ऑफिसमध्ये बाकी पण बरीचशी कामं आहेत, आपण याच्यावरतीच लागून राहिलो तर सगळा गोंधळ होईल. राजा का चिडतात आणि हे काम जास्त महत्वाचं आहे, तुला कळतंय का अभिजित, आकाशला सोडवणं महत्वाचं आहे की बाकीची कामं महत्वाची आहेत? असं म्हणत राजा काका अभिजितला चांगलंच खडसावतात आणि मग राजा काका भूमी हे Cctv फुटेज पाहण्यासाठी Cctv रूममध्ये येतात. आता मात्र ते सगळे कॉम्प्युटर ओपन केले जातात आणि त्या दोन दिवसाचे Cctv फुटेज भूमी त्यांच्याकडे मागते. सगळं आता तो लॅपटॉप वगैरे उघडून बसतो, कॉम्प्युटरवरती पाहायला लागतो, पण नेमकं तिकडे सगळं ब्लँक दिसत असतं. राजा काका म्हणतात काय हे सगळं? यावरती तो माणूस सांगतो, हे सगळं ब्लँक दिसतंय ना, हे मी दोन लावलेले आहेत Cctv फुटेज, ते म्हणजे कॉरिडॉर मधले आणि जिथे ही भिंत आहे ना तिथले, तर तिथले दोन्ही Cctv फुटेज कोणीतरी बंद करून ठेवलेले आहेत. भूमी म्हणते, राजा काका तुमच्या लक्षात येतंय का, म्हणजे हे दोन Cctv फुटेज बंद, कुणीतरी आपल्या ऑफिसमध्ये येऊन भिंत बांधतंय आणि तो सिक्युरिटी गार्ड नेमकं गायब. या तीन गोष्टी काहीतरी इशारा करतायत की या सगळ्यामध्ये आपल्या इथलं पण कोणीतरी आहे का इन्व्हॉल्व, कारण इतकं सगळं बाहेरून करणं बिलकुल शक्य नाहीये. राजा का म्हणतात, भूमी मला तुझं म्हणणं पटतंय, तू जे म्हणतेस ना ते सगळं पटतंय, आपण काय करायचं या सगळ्यामध्ये? आकाशला सोडवण्यासाठी जंगजंग पछाडायला लागत तरी सुद्धा मी करेन. भूमी म्हणते, राजा काका मी आधी आकाशला भेटून येते, काय बोलणं आहे कळत नाहीये मला, कुठून क्लू मिळेल ते सुद्धा काही कळत नाहीये. तितक्यात आता रघु काकांचा कॉल येतो. रघु काका म्हणतात, काय झालं मालकीणबाई, म्हणजे तुम्ही काय करताय तिकडे, काही पुरावा सापडला का? यावरती भूमी सांगते, नाही रघु काका अजून तरी मला काही पुरावा नाही सापडलाय, पण यापुढे पुरावा सापडेल इतकं मात्र नक्की, मी काहीही करून आकाशला सोडवून आणेन. यावरती रघु काका म्हणतात, तुम्ही एक काम करा, तुम्ही काम करा, कदाचित आपल्या आजूबाजूचाच कोणीतरी गुन्हेगार असू शकतो, तुम्ही त्या दृष्टीने पण बघा की, असं म्हणत रघु काका हिंट देतात. आता मात्र इकडे लगेचच रघु काका विचार करतात, हे सगळं रागिणी बाई साहेबांचं काम आहे, पण मी तुम्हाला मालकीणबाई हे उघड उघडपणे सांगू शकत नाहीये, माझे सुद्धा हात इकडे दगडाखाली अडकलेले आहेत आणि त्यामुळे मी हे तुम्हाला सांगू शकत नाही, पण तुम्ही आजूबाजूला पाहिलं ना तर तुम्हाला नक्की कळेल की हे सगळं रागिणी बाईसाहेबांचं काम आहे. तोपर्यंत आता मात्र इकडे आकाशला जेल होते आणि आकाशला भेटण्यासाठी भूमी त्या जेलमध्ये येते आणि आकाशला पाहून भूमीला भरून येतं. भूमीच्या डोळ्यात अश्रू येतात. आकाश असं म्हणत ती आकाश जवळ येते. आकाश म्हणतो, भूमी तू काळजी करू नकोस. आकाशला भूमी सांगते, तू सुद्धा काळजी करू नकोस, मी येत्या दोन दिवसामध्ये पोलीस कस्टडीमधून तुला जेलमध्ये जाऊ देणार नाही. मी तुला एक गोष्ट सांगते, मी तुला इथूनच सोडून बाहेर जामीन आणेन. यावरती आकाश म्हणतो, काही पुरावा सापडला का? भूमी सांगते, अरे सगळं पुरावे करण्याचा प्रयत्न केला, सगळं शोधण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या हाती काहीच लागत नाहीये, कोणताच पुरावा हाती येत नाहीये, काय करावं काहीच कळत नाहीये. आकाश म्हणतो, भूमी तू पॅनिक होऊ नकोस, मला खात्री आहे तू काही ना काहीतरी उपाय नक्की शोधून काढशील. भूमी म्हणते, तुला खात्री आहे रे, पण मला ना मला हरल्यासारखं झालंय. तुझी झालेली बदनामी ही मला नाही बघवत आहे, तुझ्यावरती झालेला आरोप हा मला नाही बघवत आहे, या सगळ्यामध्ये मला खूप त्रास होतोय. यावरती आकाश म्हणतो, भूमी तू काळजी करू नकोस, तू आहेस ना तर मला काही होणार नाही, तू या सगळ्यातून मला सोडवशील याची मला खात्री आहे. यावरती भूमी म्हणते, पण कसं, माझ्याकडे काहीच पुरावा नाहीये. यावरती आकाश म्हणतो, पुरावा शोधावा लागेल, इकडून ना तिकडून कुठून तरी आपल्याला क्लू मिळणार आहे, कुठून तरी क्लू मिळत आपल्याला हे सगळं करायलाच पाहिजे. आणि मग तो म्हणतो, भूमी मी तुला एक युक्ती सांगू का? भूमी म्हणते, कसली युक्ती आकाश? यावरती आकाश आता चटकन भूमीच्या कानामध्ये एक युक्ती सांगतो की कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये तुला आता हे सत्य शोधून काढायचं आहे. आणि भूमीला आकाशची आयडिया खूप आवडते. भूमी सांगते, आकाश तू ज्याप्रमाणे म्हणशील ना त्याचप्रमाणे होईल. आणि मग भूमी आकाशला ती भिंत दाखवते, तो सगळा प्रकार दाखवते आणि त्यानंतर ती सांगते, आपला वॉचमन जो बदललाय ना त्या वॉचमनचा फोटो मी मागवला होता, तो फोटो आलेला आहे. मग बदललेल्या वॉचमनचा आता आकाश फोटो पाहतो आणि आकाशला कल्पना सुचते. तोपर्यंत इकडे आता इकडे सांगत असत भानुशाली वकील की हे बघा, तुम्ही काही काळजी करू नका, आता मात्र आकाशचं सुटणं कठीण आहे. तोपर्यंत भूमी आणि आकाश यांना एक युक्ती सुचते. आकाश ती युक्ती सांगतो आणि या युक्तीप्रमाणे भूमीच्या चेहऱ्यावरती हसू येतं. भूमी या युक्तीने आता आकाशला कसं सोडवणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.